जी यांचे आता वय झाले होते आणि ते सरकारी सेवेत काम करत होते आणि आता त्यांचे वय झाल्यामुळे ते निवृत्त होणार होते. आज मनोहरलालजींच्या घरी पाहुण्यांची रांग लागली होती आणि तसे होणे स्वाभाविक होते, कारण आज मनोहरलालजी यांनी सलग पस्तीस वर्ष सरकारी सेवेत काम केले होते. ते निवृत्त होणार होते. त्याच निमित्ताने त्यांच्या घरी निवृत्तीचा स निवृत्ती समारंभ आयोजित करण्यात आलं होतं. सगळ्या नातेवाईकांना आणि जवळच्या मित्रांना आमंत्रित करण्यात आले होते. अहो, तुम्ही कुठे गेलात? सुशीलाताई म्हणाल्या आणि मनोहरलालजींना शोधत त्यांच्या खोलीत पोचल्या. तुम्ही इथे उभे आहात आणि तिकडे पाहुणे तुमच्याबद्दल विचारत आहेत, पण तुम्ही इथे स्वतःच्याच विचारांमध्ये हरवून गेलात. सुशीलाताईंनी मनोहरलालजींकडे पाहताच त्यांच्या चेहऱ्यावरची चिंता ओळखली आणि विचारले, काय झालं? काही बिनसलं आहे का? गेल्या पस्तीस वर्षात तुम्हाला इतकं उदास मी कधीच पाहिलं नाही. सुशीला निवृत्तीनंतरचं आयुष्य कसं असेल हाच विचार करतोय आता. हे घरही सोडावं लागणार आहे जिथे आयुष्याची पस्तीस वर्ष घालवली. कितीतरी आठवणी आहेत या घराशी जोडलेल्या. या घरात आपण सुखदुःखाचे अनेक क्षण अनुभवले. आता या घराकडे पाहिलं तर मला आपल्या हसऱ्या खेळत्या कुटुंबाच्या आवाजांचा भास होतो. असं म्हणत मनोहरलालजींनी एक खोल श्वास घेतला आणि उदास स्वरात सांगितलं. यावर उत्साही स्वरात सुशीलाताई म्हणाल्या, अहो, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. आता मुलगा आणि सून तुमची सेवा करतील, नातवंडही आपल्याला खूप रमवतील. दिवस कसे जातील कळणारही नाही. मनोहरलालजी आणि सुशीलाताईंना दोन मुलं आणि एक मुलगी होती. त्यांचा मोठा मुलगा रोहनच लग्न रोहनचं लग्न झालेलं होतं, तर दुसरा अविवाहित होता. त्यांची मुलगी रुची एका संपन्न कुटुंबात लग्न करून स्थिर झाली होती. त्यामुळे सुशीलाताई आणि मनोहरलालजी तिच्या जबाबदारीतून मुक्त झाले होते. यावेळी मोठा मुलगा रोहन त्यांच्या आईवडिलांकडे येऊन म्हणाला, बाबा, निवृत्तीनंतर चिंता करण्यासारखं काय आहे? तुम्ही आता निवृत्तीचा आनंद घ्या. आम्ही तुमच्यासोबत राहणारच आहोत. तुम्ही जे हवं ते करा. दोन दोन मुलं आहेत तुमच्यासाठी, मग काळजी कसली? सुशीलाताई म्हणाल्या, मी हेच म्हणते, पण हे आहेत की उगाच काळजी करत बसले आहेत. अजूनही या विषयावर चर्चा सुरू असताना छोटा मुलगा मोहन त्यांच्याजवळ आला आणि म्हणाला, बाबा, आज मला तुमच्यासाठी एक सरप्राईज द्यायचा आहे. अरे सांग, काय सरप्राईज आहे? तुला कुठे चांगली नोकरी मिळाली आहे का? मनोहरलालजींनी विचारलं. नाही बाबा, मला एक मुलगी आवडते, तिच्याशी मला लग्न करायचं आहे.
मोहन म्हणाला. हे ऐकून मनोहरलालजी क्षणभर थबकले. ते आपल्या कानांवर विश्वास त्यांचा आपल्या कानांवर विश्वासच बसत नव्हता. यावर सुशीलाताई मुलाच्या या गोष्टीने खूप आनंदी झाल्या होत्या. त्यांनी विचारले, अरे कोण आहे ती मुलगी? कुठे राहते? काय नाव आहे तिचं? आणि त्यांच्या प्रश्नांची सरबत्ती सुरू केली. अगं आई, श्वास तरी घे, सगळं सांगतो, मोहन म्हणाला. तिचं नाव अंजू आहे. ती माझ्यासोबतच एम बी ए करते. हळूहळू बोलणं झालं आणि ती मैत्री कधी प्रेमात बदलली कळलंच नाही. मनोहरलालजींना मुलाच्या या गोष्टी अजिबात आवडल्या नाहीत, पण सुशीलाताईंच्या उत्साहामुळे त्यांनी आपला राग आवरला. त्याचवेळी मोहनने आणखी एक धक्कादायक गोष्ट सांगितली, आई, पण तिच्या घरच्यांची एक लहानशी अट आहे. अट? अरे लग्नाच्या बाबतीत कसली अट? सुशीलाताईंनी विचारलं. आई, अंजूच्या आईवडिलांची अट आहे की मी घर जावई बनून त्यांच्या घरी राहायला जावं, तेव्हाच ते या लग्नाला परवानगी देतील. हे ऐकताच सुशीलाताईंच्या पायाखालची जमीनच सरकली. त्या जोरात म्हणाल्या, असं कसं? असं कधीही होणार नाही. आणि नंतर आपल्या रागावर ताबा ठेवत शांतपणे म्हणाल्या, समजून घे बेटा, असं करून ती मुलगी आणि तिचे आईवडील तुला गुलाम बनवून ठेवतील. मोहन म्हणाला की नाही आई, असं काही होणार नाही. घर जावई होण्यात काय वाईट आहे? याचं काही ताण नाही. जेव्हा आम्ही एकमेकांसोबत जीवन घालू इच्छितो तर आम्ही इथे राहिलो किंवा तिथे राहिलो काय, त्याने काय फरक पडतोय? जीवन आमचं एकत्र आहे. मोहनच्या या बोलण्यावर मनोहरलालजींनी तात्काळ उठून रागाच्या भरात त्याच्या गालावर जोरात चपराक मारली. ही छोटीशी गोष्ट वाटते तुला मूर्खा? किती दिवस झाले तुला आणि त्या मुलीला भेटून, आणि आता तुला तुझ्या आईवडिलांपेक्षा तिचे आईवडील जास्त प्रिय वाटत आहेत. ज्या आईने तुला जन्म दिला, ज्या वडिलांच्या अंगावर तू खेळलास, त्यांनी तुझ्या सर्व गरजा तोंडावर ठेवून पूर्ण केल्या, त्या सर्वांना तू विसरून जात आहेस, त्यांच्यापासून दूर जात आहेस. असं कधीही होणार नाही. सुशीलाताई त्यांना शांत करत म्हणाल्या, अहो असं तरुण मुलावर कोणी हात उचलतं का? आपण असं राग न करता समजून घ्या. वडिलांची प्रतिक्रिया पाहून मोहन रागात म्हणाला, तुम्ही काहीही म्हणालात तरी मी अंजूसोबतच लग्न करणार आहे. मग त्यासाठी तुम्ही सहमती असो किंवा नसो. असं म्हणत मनोहर घरातून मोहन घरातून बाहेर निघून गेला. मनोहरलालजी आपलं डोकं पकडून खाली बसले. हे देवा, इतक्या खास दिवशी हे गिफ्ट दिलं आहे मला माझ्या मुलाने. या घडीला मला असं काही पाहावं लागेल असं कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं. काही दिवसानंतर मनोहरलालजींचं चिंतन सुरू होतं, कारण घर रिकामं करण्याची वेळ जवळ आली होती. त्यावेळी एक कुरिअर मोठ्या मुलाच्या नावाने आलं. सुशीलाजी उत्सुकतेने ते उघडून वाचत होत्या. पत्र वाचून त्या स्तब्ध होऊन गेल्या. त्यांचे डोळेच विस्फारले. मनोहरलालजींनी त्यांना पाहिलं आणि विचारलं, काय झालं सुशीला?
सुशीलाजी यांनी त्यांच्या हातात पत्र दिलं. ते पत्र वाचल्यावर मनोहरलालजी यांना धक्काच बसला आणि ते खोलीत खालीच बसले. त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. ते एकटक त्या पत्राकडे पाहत राहिले. त्यांच्या उघड्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. आपलं दुःख आणि वेदना त्या मनात दाबत सुशीलाजी बोलल्या, तुमच्या मोठ्या मुलाला परदेशात नोकरी मिळाली आहे. तो आता आपल्यापासून कायमचा दूर जाईल. चला, चांगलीच गोष्ट आहे. सुशील सुशीला, आपला हुशार मुलगा प्रगतीच्या मार्गावर जात आहे. मनोहरलालजी सुशीलाजींना दिलासा देत म्हणाले की धाकट्या मुलाने दिलेलं दुःख अजूनही ओलेच होते की आणखीन हे बोलत असताना त्यांचा कंठ दाटून आला होता. या परिस्थितीत मनोहरलालजी आणि सुशीलाजी दोघंही मोठ्या मुलाच्या परदेशी नोकरीच्या बातमीने आतून पूर्णपणे हताश झाले. मनोहरलालजी विचार करत मागील आठवणीत हरवले. त्यांनी आपल्या तीनही मुलांना परिश्रमाने आणि इमानदारीने शिक्षित केले होते. त्यांच्या कष्टामुळेच आज दोन्ही मुलं चांगल्या कंपन्यांमध्ये उच्च पदांवर कार्यरत आहेत आणि त्यांची मुलगी एका चांगल्या घरात विवाह करून सुखी आहे. त्यांनी म्हटलं, हे देवा, आम्हाला आणखीन किती वेदना सहन करण्या करना करायच्या आहेत. आता मोठा मुलगा देखील आपल्यापासून दूर जाईल. हे दुःख सहन करणे फार कठीण आहे. सुशीलाजी विचार करत बोलल्या की बेटा, तुझ्याकडून मला क अशी अपेक्षा नव्हती. तू कधीही आमच्या विचारांची कदर केली नाही आणि आम्हाला एकाकी होण्याच्या काग कागारावर आणून ठेवलंस. मोहनलालजी आपल्या मनात विचारच करत होते, आता आम्ही कुठे जाऊ? हे घर काही दिवसातच आमच्याकडून घेतले जाईल. सुशीलाजी याच गोष्टींची चिंता करत बसल्या होत्या. तेव्हाच मनोहरलालजी त्यांना म्हणाले की तू चिंता का करतेस सुशीला? माझ्या रिटायरमेंटचे पैसे आले आहेत आणि माझी पेन्शनही येत आहे. आपल्याला आरामाने आपला खर्च पुरवता येईल. आपल्या गरजा फार कमी झाल्या आहेत आणि राहिली गोष्ट आपल्या राहण्याची, तर आपण वृद्धाश्रमात सोय होईल. त्यांच्या आवाजात थोडा थरकापच होता. मनोहरलालजी सुशीलाजींना दिलासा देत बाहेर गेले. पण त्यांच्या डोळ्यातील वेदना सुशीलाजी पाहून पासून लपल्या नाहीत. ती त्यांची अंतर्वद होती. हळूहळू शांतपणे ऐकू शकत होती. तेवढ्यात दरवाजाची घंटी वाजली. दरवाजा उघडला आणि समोर मुलगी आणि जावई उभे होते. सुशीलाजींनी आपल्या भावना मनात दडपून टाकत होत्या टाकत त्यांना आळत घेतले. मुलीने विचारलं, आई बाबा कुठे आहेत? ते दिसत नाहीयेत. सुशीलाजी एक मोठा श्वास घेत म्हणाल्या, ते एका वृद्धाश्रमात गेले आहेत. आम्ही तिथे जाऊन पाहू की आम्हाला तिथे राहता येईल का? हे ऐकून मुलगी आणि जावई अवाक झाले. हे काय, तुम्ही दोन मुलं आणि एक मुलगी असतानाही ओल्ड ओल्ड एज होममध्ये जाण्याची तयारी करत आहात?
आपल्या वयोमानानुसार आणि जास्त काळजीची गरज असताना तुम्हाला ओल्ड एज होममध्ये कशाला जायचं आहे? तेव्हा सुशीलाजी यांनी आपल्या मुलीला सर्व परिस्थिती सांगितली. सगळं ऐकून मुलीला धक्का बसला. ती म्हणाली, आई तू काळजी करू नकोस. आम्ही तुम्हाला वृद्धाश्रमात जाण्याची परवानगी देणार नाही. तुम्ही आमच्यासोबत चला. आता तुम्ही दोघंही आमच्यासोबत राहा. आई वडिलांची जबाबदारी फक्त मुलांचीच असते का? मुली आई वडिलांना त्यांच्यासोबत ठेवू शकत नाहीत का? सुशीलाजी गहिवरल्या आवाजात म्हणाल्या, का नाही ठेवू शकत बेटा, पण आम्हाला तुमच्यावर ओझं बनवायचं नाही. आम्ही आमचं तुमचं आयुष्य जगलो, आता तुम्ही तुमचं आयुष्य अगदी आनंदाने जगा. तितक्यात त्यांचा जावई म्हणाला की आई, या वयात आम्ही तुम्हाला असं एकटं सोडू शकत नाही. मी देखील तुमचा मुलगा आहे. तुम्ही आमच्यासोबत राहाल तर आम्हाला आनंदच होईल. काही वेळातच मोहनलालजी घरी परत आले. सुशीलाजी आणि मनोहरलालजी आपल्या मुलीच्या या आणि जावयाच्या विचारांनी प्रसन्न झाले. मुलांनी आम्हाला एका क्षणात परकं केलं आणि इथे जावई आहे जे आम्हाला एकटं सोडू इच्छित नाहीत. मनोहरलालजी आणि सुशीलाजी दोघेही मनात विचार करत होते. मुलगी आणि जावई त्यांच्याकडे दयाळू नजरेने पाहत होते आणि त्यांच्या उत्तराची प्रतीक्षा करत होते. तेव्हा मनोहरलालजी म्हणाले की बेटी, आम्हाला तुझ्या आधाराची गरज भासू नये. मग जर आज आणि आता जरी मला मरण आलं तरी चालेल. अशी परिस्थिती राहण्यापेक्षा देवाने आम्हाला त्यांच्या जवळ बोलावून घ्यावी. त्यावर जावई मनोहरलालजींच्या भावना समजून म्हणाले की बाबा, मी तुमच्या भावना पूर्णपणे समजतो. जर तुम्हाला आमच्यासोबत राहायचं नसेल तर आम्ही तुमच्यासाठी आपल्या घराजवळच एक घर भाड्याने घेऊन तिथे राहू. तुम्ही तुमची चांगली काय आम्ही तुमची तिथे चांगली काळजी घेऊ शकतो आणि रुची आणि मुलं देखील तुमच्यासोबतच आनंदाने राहतील. मनोहरलालजी म्हणाले की मी तुमच्या विचारांचा, भावनांचा आदर करतो, पण माझा स्वाभिमान मला असं काही करण्याची परवानगी देत नाही. मनोहरलालजी काही विचार करत होते आणि काही वेळाने ते सुशीलाजींना म्हणाले, सुशीला, मी आपल्या उरलेल्या आयुष्यासाठी आज जो काही निर्णय घेतला आहे त्या निर्णयात मला तू साथ देशील का? सुशीलाजी मनोहरलालजींचा हात धरून म्हणाल्या, तुम्ही जो काही निर्णय घ्याल त्यात मी तुमच्यासोबतच आहे. मनोहरलालजी म्हणाले की ठीक आहे सुशीला, आपली मुलं आपल्याला वृद्धाश्रमात जायला सांगायच्या आधीच आपण स्वतः दोन दोन दिवसांनी वृद्धाश्रमात जाऊन राहू. रिटायरमेंटचे पैसे वृद्धाश्रमाला देऊ आणि तिथे आपलं जीवन सुरू करूया. सुशीलाजी विचारांच्या गा गाभ्यात गढलेल्या होत्या. दोन दोन मुलं असताना आपल्याला या वयात राहण्यासाठी जागा शोधावी लागत आहे. त्या विचार करत होत्या. कधी त्यांच्या नशिबाला शिव्या देत होत्या तर कधी त्यांच्या पालक तत्वाला.
तर आला. मग त्या म्हणाल्या की हे देवा, आम्हाला तुझ्याकडे का नाही बोलावून घेत? असेही आता आयुष्यात काही राहिलेलं नाही. दुसऱ्या दिवशी मोठा मुलगा रोहन आपली पत्नी आणि मुलांसोबत आई-वडिलांच्या घरी पोहोचला. आई बाबा, आज माझ्यासाठी एक खास आनंदाचा दिवस आहे, हे घ्या, तोंड गोड करा, असे म्हणत त्याने मिठाईचा डबा आई-वडिलांच्या समोर ठेवला. मनोहरलालजी आणि सुशीलाजी आश्चर्याने त्याच्याकडे पाहत होते. तेव्हा मनोहरलालजी म्हणाले, हीच की अति सुखाची गोष्ट आहे. विदेशातील नोकरीची बातमी आली आहे. तू तिथे स्थायिक होशील आणि यशाच्या शिखरावर पोहोचशील. आम्हाला सर्व काही ठाऊक आहे, असं म्हणत मनोहरलालजींनी रोहनकडे त्यांच्या नोकरीचे पत्र दिले. सुशीलाजी हळव्या आवाजात म्हणाल्या, बेटा, तू निर्णय घेण्याआधी एकदाही आम्हाला विचारलं का? या वयात आम्ही कुठे जाणार, कसं जगणार? रोहन आणि त्याची पत्नी हे सर्व ऐकून आश्चर्यचकित झाले होते. तू असं का बोलत आहेस आई? मला काहीच समजत नाहीये, असं रोहन म्हणाला. त्याचवेळी रोहनच्या पत्नीची नजर दुसऱ्या दिशेने गेली आणि तिथे काही बॅग्स पॅक केलेल्या दिसल्या. आश्चर्यचकित होऊन तिने त्यांना विचारलं, आणि हे काय, तुम्ही कुठे जाण्याची तयारी करत आहात का? सुनबाईने विचारल्यावर सुशीलाजी म्हणाले, आम्ही वृद्धाश्रमात जाण्याचा विचार करत आहे. बेटा, आता तुम्ही पूर्णपणे स्वतंत्र आहात. विदेशात जाऊन भरपूर प्रगती करा. सुशीलाजी हे बोलताच रोहन आश्चर्यचकित होऊन म्हणाला, नाही आई, तुम्ही असं कसं विचार करू शकता की मी तुम्हाला सोडून विदेशात राहायला जाऊ? मला नोकरीसाठी विदेशात जाण्याचा प्रस्ताव मिळाला होता, पण मी तो स्वीकारला नाही. मनोहरलालजी आश्चर्याने म्हण आपल्या मुलाकडे पाहत होते. रोहन पुढे म्हणाला, आई, आम्ही विदेशात जाण्याऐवजी आता गुडगावमध्ये आपला ट्रान्सफर करून घेतला आहे आणि याच शहरात आम्ही घर देखील विकत घेतलं आहे, जेणेकरून आपण सर्वजण एकत्र राहू शकू. ही मिठाई त्याच आनंदासाठी आहे. रोहन आणि त्याची पत्नी एकत्र आपल्या पालकांच्या पायाशी बसले आणि म्हणाले की बाबा, आम्हाला तुमची सेवा करण्याची संधी हवी होती. आम्ही तुमच्यासोबत राहू इच्छितो. तुम्ही आमच्यासोबत नाही तर आम्ही तुमच्यासोबत राहू. आम्हाला तुमच्या आशीर्वादाची आणि प्रेमाची छाया हवी आहे. रोहन आणि त्याच्या पत्नीचे विचार ऐकून मनोहरलालजी एकीकडे गर्वाने भरून गेले तर दुसऱ्या बाजूला त्या त्यांच्या स्वतःच्या विचारांवर त्यांना पश्चाताप होऊ लागला. सुशीलाजी आनंदाच्या अश्रूंना रोखू शकल्या नव्हत्या. मुलां मुलांना उचलत ते दोघं म्हणाले की बेटा, आज तुम्ही आम्हाला नवीन जीवन दिलं. आमच्या मनात काही विचार येत होते, पण तुमच्या या कृतीने आम्ही नक्कीच बदललो. ते बोलत असतानाच अचानक मुलांनी एक गोष्ट गोंगाट सुरू केला आणि त्या उत्साही आवाजात मुलं ओरडत म्हणाले, अरे काका आले का, काका आले का, काका कुठे होता तुम्ही? समोर मोहन हात जोडून उभा होता. त्याच्या डोळ्यातून पाणी वाहत होते. त्याला पाहून मनोहरलालजी म्हणाले की बेटा, तू मला माफ कर. बाबा, तुम्ही अगदी बरोबर बोललात. अंजू आणि तिच्या कुटुंबीयांनी मला आपला गुलाम बनवून ठेवायचं ठरवलं आहे. मी तिच्याशी लग्न करण्यासाठी जात होतो, पण तुमचे शब्द वारंवार माझ्या कानात घुमत होते. माझ्या देवासमान आई-वडिलांचे मन दुखवून मला शांती मिळत नव्हती. माझं मन माझं धिक्कार करत होते. मला माझ्या चुकांची जाणीव झाली आहे. आई, बाबा, मी तुमच्याशी खूप वाईट वागलो आहे. कृपया मला माफ करा. असं म्हणत मोहन सुशीलाजी आणि मनोहरलालजी यांच्या पायाशी पाया पडला. मोहन पुढे म्हणाला की बाबा, आता मी तुमच्याच पसंतीच्या मुलीशी लग्न करेन. उशीर झाला पण ठीक आहे, आता योग्यच काम करायचं आहे. मनोहरलालजी आणि सुशीलाजी हसत म्हणाल्या. मोहनलालला गळ्यात घालून म्हणाले, हेच खूप आहे बेटा, आम्ही तुला माफ केलं. तेव्हाच मुलांनी मोबाईल हातात घेतला आणि म्हणाले, आजोबा, एक तर सेल्फी तर बनवूया. संपूर्ण घर हसण्याच्या गहनात गुंगुल गुंजू लागलं. आज मनोहरलालजी आणि सुशीलाजींचा संपूर्ण परिवार पुन्हा एकत्र येण्याचा आनंद येण्याचा आनंद साजरा करत होता आणि सुशीलाजी वारंवार ईश्वराचे धन्यवाद देत होत्या. मित्रांनो, आई वडील हे त्याच विशाल वटवृक्षासारखे असतात ज्यांच्या छायेत मुलं सुरक्षित असतात. आपली प्रगती पाहून आई वडील खूप आनंदी होतात. आज आपण जे काही आहोत त्यामागे त्यांचा त्याग आहे. तुम्ही अचानक मोठे झालेले नाही आहात. तुम्हाला मोठे करण्यासाठी तुमच्या आईने आपलं संपूर्ण आयुष्य तपश्चर्या केली आहे आणि वयोवृद्ध वडिलांनी आपल्या शरीरावर सूर्यप्रकाश सहन करून तुम्हाला वाढवलं आहे. त्याच वटवृक्षाच्या पानांना तडफडू नका ज्याने तुम्हाला आपल्या बटना बालपणात छाया दिली होती. त्यांना देखील आपल्या प्रेम आणि स्नेहाची भूक आहे. त्यांच्या पानाप्रमाणे असणाऱ्या मधुर वाणी आणि वागणुकीने त्यांना ताजेतवाने ठेवा, कारण जेव्हा छाया देणारं वृक्ष राहत नाही तेव्हा अंगणात सूर्यप्रकाश उमटायला लागतो. आई वडील आहेत तोपर्यंत त्यांची मनोभावे सेवा करा. तुम्हाला कोणासमोर हात पसरावे लागणार नाही. देवा, सर्व काही न मागता दे. धन्यवाद.